निवडणूक कार्यकर्त्याची आहे साहेब. ह्या आदरणीय बाळासाहेब देशमुख साहेब, आदरणीय आमचे खासदार साहेब, दोघांना बी सावकारच्या विजयकुमार भाऊच्या साक्षीनं सांगलो, एवढ्या हजारो लोकांच्या साक्षीनं सांगलो, निलंगा, देवणी आणि श्रीरामपाट तिन्ही बी तालुक्यात एक बी जिल्हा परिषदेची जागा भाजपची लागू देत नाही. तिकीट ज्यांना निवडून यायसारखं असेल त्यालाच तिकीट देण्याची विनंती मी पक्षाला करणार. ऍडजस्टमेंट करू, तू नाही तर मी, मी नाही तर तू, कोणतर बसू. दहा वर्षाला नगरपालिका बाहेर बघतो, काय नाही आता कोणतर मध्ये जाऊन बसलं, कमीत कमी मध्ये जाऊन चहा नाही. म्हणून प्रत्येक जागेवर आपण समाधानाने घेऊ. आपण सगळे चिवटपणे त्या निवडणुकीवर तुटून पडू, मेहनत करू, कारण आपली विधानसभेची संधी गेली आहे. जाऊ द्या, गेली तर गेली, एक वर्ष झाले, चारच वर्ष राहिले, फिरलाय. पण तोवर जुना कार्यकर्त्याच्या निवडणुकीत मात्र एक लक्षात ठेवा, आपल्याला ठामपणे राहायचंय. आणि माझ्या वेळेस माझ्या निवडणुकीत चुकलेल्या तर तेव्हाच माफ करून टाकला, ठरवून गद्दारी करणाऱ्याला मी माफ, चुकलेल्या माणसाला तर त्याच दिवशी माफ, ठरवून गद्दारी करणाऱ्याला मी माफ. आता त्या गरीबाच्या व्याजी काढलेल्या पैशाची जर निवडणूक कोण नाटक केली तर इमानदारांना Abhay Salunke नाव आहे सोडणार. मला काँग्रेसपेक्षा मोठं काहीच नाही, कार्यकर्त्यापेक्षा मोठं काहीच नाही. कार्यकर्ता निवडून आला पाहिजे, कार्यकर्ता जिंकला पाहिजे, काँग्रेसच्या कार्यकर्त्याची कॉलर टाईट झाली पाहिजे. त्याच्यात आडवं आल्यावर माझ्या बाजूचं माप. आता कुणी आडवं यायचं नाही, कारण ही लोकांचे आहे, ह्यांच्या जीवावर तुम्ही आम्ही सगळे चला. त्याच्यामुळे आता लोकांच्या निवडणुकीत, गरिबांच्या निवडणुकीत कुणी कुणाच्या पायात पाय घालायचं नाही. मी सांगलो, मिरिटवर मिरिटवर मिरिटवरच निवडणूक लढवली जाईल. माझा स्वतःचा लहान भाऊ श्रीकांत भैया साळुंके तिथं मध्ये इच्छुक असून, माझ्या जीवाचा माणूस गंगाधर चव्हाण इच्छुक असून, माझा आदरणीय दिनकर नाना निटुरी इच्छुक असून, कुणी बी असो, भाऊ असो, दोस्त असो, सहकारी असो, आपलं चुकलं नाही, जन निवडून यायसारखं आहे. मी भावाला घरी बसलोय, काय मी भावाला काही बसीन, पण कार्यकर्त्यावर अन्याय होऊ देणार नाही आणि दुसऱ्याने केलेलं शोषून घेणार नाही. ज्यानं ओरिजिनल आहे, ज्यानं निवडून येण्यासारखं आहे, त्याला पक्षातील दहा दहा सांगलं. फक्त कळकळीची विनंती आहे, आपण सगळी एक राहू. कोणी नाटकं केले तर फरक पडणार नाही आणि गेले त्याला पुन्हा आपल्या आपल्या पद्धतीने दाखवू.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.